जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा छत्तीस. मालोजीरावांस पुत्रप्राप्ती. श्रीमंत मालोजीराव भोसले सांप्रतचे अक्कलकोटचे राजांचे तीर्थरूप यांची भक्ती श्री स्वामीचरणी एकनिष्ठ होती. त्यांस पुत्रप्राप्तीची फार इच्छा असे. श्री स्वामी समर्थ कृपेने राणीसाहेब गरोदर झाल्या. काही महिने लोटल्यावर महाराजांजवळ काही लोकांनी पुत्र होईल की कन्या होईल म्हणून प्रश्न केला. तेव्हा महाराजांनी काही जवाब न देता बांगडी लाव अशी सेवेकऱ्यास आज्ञा केली. यावरून प्रश्न विचारणाराने आपल्या मनात गाठ मारली की राजास कन्या होणार. त्याप्रमाणे पुढे झाले. दुसऱ्या खेपेस राणीसाहेब गरोदर राहिल्या. तेव्हा असाच प्रश्न केला. तेव्हा श्रींनी काही जवाब न देता आपण जाग्यावरून उठून चुलीजवळ जाऊन बसले. याचाही अर्थ उघड होता. मग कन्याच झाली. तिसरे खेपेस मंडळींनी प्रश्न केला. तेव्हा महाराजांनी आपल्या मांडीवर थापट मारून दोन्ही हात एकत्र करून बंदूक सोडण्याची कृती करून दाखवली व म्हणाले, लगाव सरबत्ती.
तेव्हा पुत्र होणार असे लोकांस वाटले. त्याप्रमाणे पुढे पुत्र झाला. तेच हल्लीचे श्रीमंत शहाजी महाराज अक्कलकोटचे गादीवर आहेत. कथा सदतीस. भीमरावावर कृपा केली. भीमराव म्हणून एक स्वामींचा सेवेकरी होता. त्याचे डोक्यास मोठे आवाळू होते. त्याची मुद्रा चमत्कारिक दिसे. त्याने श्री स्वामी समर्थांची पुष्कळ दिवस मनोभावाने सेवा केली. नित्य भीमराव व त्याचा मुलगा बागेत जाऊन टोपलीभर फुले श्री समर्थांकरिता घेऊन येत. सेवेकरी त्यास थट्टेने दोन डोक्यांचा माणूस म्हणून हाक मारीत. एके दिवशी महाराज आनंदाने बागेत बसले असता भीमरावाने फुलांची टोपली भरून आणली. त्यास दुरून येताना पाहताच सेवेकरी दोन डोक्यांचा माणूस आला अशी थट्टा करू लागले आणि हसू लागले. त्याचे बरोबर महाराजही दोन डोक्यांचा माणूस असे म्हणून खदाखदा हसू लागले. भीमराव फारच खजील झाला, पण ही संधी फार बरी आहे असे पाहून तो श्रींस म्हणाला, लोक हसतात ते हसोत, पण आपण दीनदयाळ भक्तवत्सल असून आपले भक्तांचे व्यंग पाहून ते व्यंग दूर करणे आपल्या भक्तवात्सल्याचा धर्म आहे. तर या दिनावर कृपा करून व्यंगापासून मला मुक्त करावे, मग लोक मला का हसतील? अशी त्याने श्रींची प्रार्थना केली. दयाळू कृपाळू महाराजांस त्याची कीव आली. मग त्यास त्यावेळी ते काहीच बोलले नाहीत. रात्री भीमराव निद्रित असता स्वप्नात दर्शन देऊन त्याचे डोकीचे आवाळूवरून स्वामींनी हात फिरवला. सकाळी भीमराव जागा होऊन पाहतो तो डोकीचे आवाळू फुटून त्याचे वीतभर कातडे लोंबू लागले. परमानंदाने भीमराव महाराजांचे दर्शनास गेला. दोन डोक्यांचा माणूस एक डोक्याचा होऊन आला असे पाहून सर्वांस आनंद झाला. भीमरावाने स्वप्नात महाराजांनी दर्शन दिल्याबद्दलची हकीकत सर्वांस सांगितली. पुढे भीमरावास चिंता पडली की कातडे कशाने बरे होईल. त्याने श्रींना विनंती केली की कातडे कापून टाकू की कसे. महाराजांनी तीर्थ अंगारा लावण्यास आज्ञा दिली. त्याप्रमाणे केल्यावर कातडे काही दिवसांनी आपले आपण सुकून गेले. हल्ली भीमराव चितापूर म्हणून मोगलाईत गाव आहे, तेथे श्रींची भक्ती करीत आपल्या मुलांजवळ आहेत.
कथा अडतीस. बर्वे कारभारी, चोळप्पाच्या पुत्राची थट्टा. चोळप्पा श्रींचा भक्त होता, पण महाराज त्याचे अधीन यत्किंचितही नव्हते. अगदी नवीन मनुष्य दर्शनास आलेला व बहुत वर्षांचा सेवेकरी, दोघांबरोबर स्वामींची वर्तणूक सारखीच असे. श्री समर्थ कृपेने चोळप्पास संतती संपत्ती प्राप्त झाली. कृष्णप्पा म्हणून त्याचा मुलगा श्रींच्या सेवेत तत्पर असे. एक वेळ असे झाले की राव बहादूर बर्वे कारभारी असता मठासंबंधी काही वर्षासन घेण्यासाठी कृष्णप्पा त्यांचेकडे गेला. पावतीवर सही करावयाची ती मोठ्या प्रयासाने त्यांनी केली. हे पाहून कारभारी थट्टेने म्हणाले की वाहवा, काय ही मुलाची हुशारी. यावेळेस महाराज कारभारी यांचे घरीच होते. बर्वे यांजवर श्री समर्थ रागावून, काय रे मादरचोदा, काय म्हणतोस? तू काय केलेस? तेल विकून पोट भरलेस एवढेच ना? त्यास नावे ठेवू नको, त्याचे भाग्य निराळेच आहे, असे म्हणाले. बर्वे यांनी महाराजांजवळ क्षमा मागितली. खरेच आहे, सद्गुरूचे सेवेसारखे श्रेयस्कर कोणते कर्म आहे? द्रव्यलोभामुळे चोळप्पास श्रींच्या सेवेचा केव्हा केव्हा विसर पडे. माझे खाऊन माझेवर फिरला असे म्हणून महाराज चोळप्पास सुनावत असत. दुसऱ्यांचे वचनात श्री समर्थ किती होते त्याचा हा मासला. एकदा स्वामी महाराज बाजारात बसले असता भर दोन प्रहरी तेथून जाण्याचे मनात आले. चोळ्या खेटर लाव अशी चोळप्पास स्वामींनी आज्ञा केली. सेवेकऱ्यांनी प्रार्थना केली की महाराज, ऊन फार कडक आहे, तर काही वेळ आपण येथेच आराम करावा. पण सेवेकऱ्यास वेड्या वाकड्या दहा पाच शिव्या मात्र मिळाल्या आणि महाराज एकदम उठून चालते झाले. अर्थात सेवेकरी मंडळीही मागाहून निघाली. चोळप्पाचे अंतकाळी अर्धकोसावर महाराजांची स्वारी असता त्यास त्यांनी दर्शन दिले नाही. चरणतीर्थही मोठ्या कष्टाने एका सेवेकऱ्याने मिळवून चोळप्पास नेऊन दिले. चोळप्पास महाराज कधी कधी चोळ्या व कधी जैन या नावाने हाक मारीत. महाराज कधी कधी काट्यात जाऊन सुखाने निद्रा करीत. वास्तविक पाहता त्यांना निद्रा मुळीच नव्हती.
कथा एकोणचाळीस. टोळांच्या शंकेचे निराकरण. एका प्रसंगी असा चमत्कार झाला की गणपतराव जोशी यांचे घरी श्रींची स्वारी सायंकाळी आली. बरोबर चोळप्पा व गोविंदराव टोळ हे दोघेच होते. चार घटका रात्र झाल्यावर चोळप्पाने महाराजांस अंथरूण घालून दिले. महाराज उठून कोणीकडे जातील त्याचवर तुम्ही नजर ठेवावी असे गोविंदरावांस सांगून चोळप्पा आपल्या घरी गेला. महाराजांस गाढ निद्रा लागून ते घोरू लागले. मग गोविंदरावांचे मनात आले की महाराज महान योगी असून साधारण मनुष्याप्रमाणे घोरत आहेत. भगवद्गीतेतील श्लोकाचे त्यास स्मरण झाले. तो श्लोक या निशा सर्वभूताना तस्या जागर्ति संयमी यस्या जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनेः. महाराज निद्रेत घोरत असताना खाकरून क्यों सोनार नहीं नहीं असे बोलून पुन्हा घोरू लागले. हे ऐकून टोळ यांची शंका दूर झाली. टोळ यांस महाराज सोनार असे म्हणून हाक मारीत असत. कथा चाळीस. पुराणिकांच्या निंदेस उत्तर. एकदा अशी गोष्ट घडली की महाराज गादीवर निजले असता बाबा सबनीसांचा मेहुणा पुराणिक होता. त्याने संन्याशास गादी कशाला पाहिजे अशी स्वामींची निंदा केली. पुराणिक बुवांस महाराजांनी त्यावेळेस काही जवाब दिला नाही. एक महिना गेल्यावर ते एके दिवशी सहज कडब गावास जाण्यास निघाले. पुराणिक बुवा बरोबर होतेच. जाता जाता कडब गावापलीकडे डोंगर आहे, त्याचवर सायंकाळचे सुमारास ते चढू लागले. पुराणिक बुवा परत जाण्याबद्दल स्वामी महाराजांची विनंती करू लागले. होय होय असे म्हणत श्री समर्थ डोंगरावर गेले. थंडीचे दिवस, अंधारी रात्र, अंथरून पांघरून खाणे पिणे जवळ काहीही नाही. ही स्थिती पाहून पुराणिक बुवा घाबरले. महाराजांनी आपली छाटी एका काळ्या फत्तरावर टाकून आराम केला. पुराणिक बुवांस मात्र थंडीने कापरे भरले. अंगावर वस्त्र होते पण त्याने थंडी राहीना. महाराज थंडी फार वाजते, काय करावे असे म्हणून त्यांनी केविलवाणीपणाने स्वामींकडे वारंवार प्रार्थना केली, आर्जव केला. अशा वेळी स्वामी महाराजांनी त्यांस उत्तर दिले, मऊ मऊ गादी कशी आहे?
पुराणिक बुवांस एक महिन्यापूर्वी महाराज स्वामीवर निजतात, गादीवर निजतात याबद्दल आपण निंदा केल्याचे स्मरण झाले आणि त्याला आपल्या या वक्तव्याबद्दल अत्यंत पश्चाताप होऊन अनन्यभावाने तो स्वामी महाराजांना शरण गेला. त्यांनी स्वामींजवळ क्षमा मागितली. महाराजांस गादी व दगड सारखेच आहेत अशी त्याची खात्री झाली. रात्रभर तेथे राहून सकाळी अक्कलकोटास आले व आपली झालेली फजिती त्यांनी स्वतः लोकांस सांगितली. पुढे ते श्री स्वामींचे भक्त बनले. उत्तरोत्तर स्वामी महाराजांचे वैभव वाढून मोठे राजाप्रमाणे त्यांचा थाट बनून राहिला. मेना, घोडे, पालखी, चौघडा, गायी, दुकाने वगैरे जिकडे महाराज असतील तिकडे तिकडे, मग शेतात असोत, माळावर असोत, स्मशानात असोत, जेथे स्वामी असतील तेथे हा थाट असावयाचाच. कथा एक्केचाळीस. भुजंगाची गोष्ट. विंचूरकरांकडून भुजंगा म्हणून एक चपराशी त्यांनी दिला होता. त्याला महाराज फिरंगी म्हणून हाक मारीत. राजेसाहेबांची व राणींची श्रींचे ठिकाणी फार भक्ती होती. महाराज राजवाड्यात आठ आठ पंधरा पंधरा दिवस राहत असत. राजवाड्यात फक्त बायकांनाच दर्शनास जाण्याची परवानगी असे. बाकीच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी राजवाड्याबाहेर स्वामींच्या दर्शनाकरिता थबकून राहत. सायंकाळी राजवाड्याचे गच्चीवर बसून स्वामी महाराज यात्रेकरूंस दर्शन देत. एखादे वेळी असे होई की बाहेर तिष्ठत असलेल्या लोकांपैकी एखाद्या मनुष्याचे नेमके नाव, गाव, खानाखुणा सांगून स्वामी महाराज एखाद्या चपराशाकडून त्याला आत बोलावून सर्वांसमक्ष त्या मनुष्याजवळ चांगल्या प्रकारे भाषण करीत. त्याला काही एक प्रकारची सेवा सांगून प्रसाद देऊन मोठ्या प्रेमाने निरोप देत. पुढे जेव्हा यात्रेची फारच गर्दी होऊ लागली त्यावेळी चोळप्पा महाराजांस मोठ्या प्रातकाळी स्नान घालून आरती नैवेद्य करीत असे. नित्य केशर कस्तुरींचे मिश्रण करून त्याचा गंध स्वामींचे कपाळी लावीत. महाराज आचमणे घेत. ती तीन आचमणे असत. चोळप्पा किंवा सुंदराबाई महाराजांस भरवीत असत.
एकदा उजाडले की चालली दर्शनाची दाटी. रात्री दहा वाजेपर्यंत नित्य शेकडो लोक येत, स्वामी महाराजांचे दर्शन घेत. महाराजांच्या बाललीला, दर्शनास येणारे मनुष्यांचे मनातील इंगित जाणण्याचे खेळ एकसारखे चाललेले असत. मध्ये मध्ये स्वामी महाराज निद्रिस्त होत. दुपारचे वेळी लहर लागल्यास महाराज थोडे जेवीत. एखादे वेळेस आठ आठ दिवस अन्न पाण्या वाचून स्वामी महाराज राहत. महाराजांची त्रिकाळ आरती होत असे. बहुतेक दत्ताची आरती स्वामी महाराजांपुढे म्हणत असत. सकाळपासून सायंकाळपर्यंत दर्शनाची इतकी गर्दी होत असे की महाराजांस कधी कधी विश्रांती कशी ती मिळतच नसे. खुणा किंवा प्रत्यक्ष भाषणाने दर्शनास आलेल्या मनुष्याचे मनातील गोष्टींचा खुलासा स्वामी महाराज करीत असत. साधू, भोंदू, धूर्त, कपटी याप्रमाणे ज्या स्वभावाचा मनुष्याचा स्वभाव असेल त्या स्वभावाची परीक्षा स्वामी महाराज तेव्हाच करीत. महाराज भक्तीने वश होत. कपटी मनुष्याची मात्र स्वामी महाराजांपुढे काहीही चालत नसे. कथा बेचाळीस. कबीरपंथी बुवाची गोष्ट. एके दिवशी अशी गोष्ट घडली की एक कबीरपंथी बुवा अक्कलकोटास आला. रोज परातकाळी स्नान करून नाना प्रकारचे टिळे व मुद्रा अंगास लावून, गळ्यात नाना प्रकारच्या माळा घालून, डोकीस पटका बांधून, हातात वीणा घेऊन मोठमोठ्याने हा बुवा पदे व अभंग म्हणत गावभर भिक्षा मागत फिरत असे. दिसण्यात साधूचे सोंग उत्तम दिसत असे. एके दिवशी श्री स्वामींची स्वारी गणपतराव जोशी यांच्या देवडीवर बसली असता बुवांची फेरी तेथे आली. संतन की बानी साधुराम ए संतन की बानी हे पद बुवा म्हणत होते. महाराजांनी कबीरपंथी बुवांस पाहताच आपला अंगठा व एक बोट वासून योनीची आकृती करून दाखवली व त्या आकृतीत दुसऱ्या हातांचे बोट घालून त्याची कालढाल करून बुवास म्हणाले, ए संतन की बानी साधुराम ए संतन की बानी. म्हणून महाराज पोट धरून हसू लागले. हे पाहून मंडळींस मोठे आश्चर्य वाटले व बुवा मोठा ढोंगी असावा असे वाटून जोशी व दोन चार मंडळी बुवांच्या बिऱ्हाडाचा शोध करीत निघाले.
ती एक फटाकडी बैरागीण बुवांचे सेवेत असलेली दिसली. विशेष तपास करता ती बाई एका गृहस्थाची लग्नाची बायको असून कबीरपंथी बुवांनी तिजला नादी लावून काढून आणल्याचे कळले. आपले हे पाप बाहेर पडल्यामुळे तो बुवा अक्कलकोटाहून पळून गेला. आळशी मनुष्याचे तोंड पाहू नये असे महाराज हमेशा म्हणत असत. कोणी ढोंगी पोटार्थी आला असता ऐते खायला उडकतो, मादरचोदा बापाची मत्ता असे स्वामी महाराज त्यास रागे भरत. कोणी भक्त आपली मनकामना लवकर पूर्ण होण्याविषयी मनात चिंतन करीत असल्यास उतावळा हो सो बावळा, धीर सो गंभीर, उतावळा नवरा गुडघ्यास बाशिंग याप्रमाणे स्वामी महाराज म्हणत. ज्ञान होण्याच्या इच्छेने कोणी आल्यास त्याला अधिकाराप्रमाणे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग स्वामी महाराज दाखवीत असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.